तू हे अडवायला लागला साई. मला सांगा दादा, काय किती वाजताची घटना आहे आणि काय घडले मला सांगा जरा.
9:15च्या दरम्यान काम आम्ही करत होतो. ते अचानक दोन पोते कॉन्क्रीट राहिलेलं काम सपायला, दोन पोते कॉन्क्रीट राहताच अचानक मागणं आवाज आला. आवाज आल्यावर ते सगळेच पडलं. माणसं आमची थोडी उड्या मारली, तिघंजण आत अडकली, त्यांना बाहेर काढलं. ह्याच्या पलीकडे आता काय,
किती जण अडकलेली?
टोटल किती जण होते आणि आता किती जणांना वाचवले?
6 जण अडकलेली, 6च्या 6 सगळी बाहेर काढली.
आता कोण राहिलेलं नाही आतमध्ये.
अजून कोण नाही राहायला,
आता
कशामुळे ही घटना घडली असेल काय वाटतंय?
काही कल्पना नाही.
जे अडकली होती त्यांची काय प्रकृती कशी आहे, काय सांगा?
दवाखान्यात जाऊन बघायला पाहिजे. इथून तर एकाच्या पायाला लागले, त्यालाच कमरेला पण मार बसला, एकाच्या हाताला लागले, दोघ जण पायालाच लागलेले सेंटरिंगवाले, आणि एक जण खाली पडलेला होता, तो काय हालत नव्हता.
किती दिवसांपासून काम चालू होते इथे?
हे काम फास्टच आहे,
हा, किती दिवस चालू आहे?
किती दिवस चालू आहे? किती दिवस चालू आहे काम?
काय कल्पना नाही.
साधारणतः सायंकाळी 9:30च्या आसपास इथे आपले फुलेवाडी महापालिकेचे जे फायर स्टेशन आहे त्या ठिकाणी दुर्घटना झाल्याचे समजले. दुर्घटना झाल्याचे समजताच कमिशनर मॅडम, SP साहेब, आम्ही आणि आपले महापालिकेची डिझास्टरची जी टीम आहे, CFO आहे, आपले डिझास्टर मॅनेजमेंटची टीम आहे, सर्वजण या ठिकाणी पोहोचले. या ठिकाणचे जे नागरिक होते त्यांनीही रेस्क्यू ऑपरेशनमध्ये मदत केली. एकूण जे काही 7 लोक या ठिकाणी होते, जे कॉन्ट्रॅक्टरनी जी माहिती सांगितली ते 7 लोक सर्वांना रेस्क्यू करण्यात आलं. एक अर्ध्या तासामध्ये, अर्ध्या तासाच्या आतच सर्व लोकांना रेस्क्यू करण्यात आलं आणि त्यानंतर मागच्या 1 तासापासून अजून कुणी असू शकतं का अशी शंका होती. त्यासाठी हे सर्व मॅन्युअली सर्व मलदा आणि सर्व जे मटेरियल आहे ते काढण्यात आलं. आता या ठिकाणी कुणीही नाही, जेवढे होते ते सर्वजण रेस्क्यू झालेले आहेत आणि जे 7 लोक जे होते त्यामधील 3 लोक बाहेरच होते, 4 लोक जे आपण CPR मध्ये जे पाठवलेले होते त्यामधील 3 लोकांची परिस्थिती चांगली आहे आणि 1 जण आहे ते आता त्या ठिकाणी मयत म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. त्यांचं पोस्टमार्टम करून त्यानंतर काही आहे ते निदर्शनास येईल. अशी आताची वस्तुस्थिती आहे आणि बाकी जे अपडेट आहे या घटनेबाबतची सर्व माहिती हे सर्व डिटेलमध्ये उद्या घेऊन उद्या सर्व कळवलं जाईल. Thank you.